का हो झिंगूर शेठ, मला लय परेशान केलं हो तुम्ही तर आम्हाला.
चुकी झाली हो भाऊजी, आता आता परत नाही असं करणार बा. खरंच मला लय वाईट वाटू राहिलं, मी माफी मागतो बा तुमची एक परी. खरंच बा लय वाईट वाटू राहिलं मला, तुमच्यासारख्या चांगल्या माणसाच्या याच्यात असं केलं हे मला लय वाईट वाटलं.
पाहिजो आता अशा दुसऱ्या कोणाच्या याच्यात असं करू नको.
नाही हो, आता असं कधीच वाईट नाही वागत बा. चला मला मला माफ करा बा, तुम्ही माफ करा हो, मी तुमच्या पाया पडतो एक परी.
नाही काय पाया घ्या पडायची गरज नाही, ना केलं माफ तुले. आता काय करता, मेवणे बा झाले ना तुम्ही आता आमचे. ते म्हणतात ना बायकोचा भाऊन कापसापेक्षा मऊ, तशी गोष्ट झाली. आता तुमच्यावर रागावत येते का बाबा आम्हाला? तुमच्यावर रागावलं तर तुमची बहीण का आम्हाला सोडणार आहे का?
काय राजू भाऊजी काही बोलता तुम्ही. बरं ते जाऊ द्या, आता लग्नाची तारीख काढणार आहे म्हणते ना, काढा ना मग लवकर तारीख, जरा नाश्ता तरी येईल आम्हाला. लग्न चांगलं दणक्यात झालं पाहिजे. आणि पाहिजा जरा बँजो गिंजो जरा एकदम एक नंबर सांगा.
पाहता येते ना, पहिले लग्नाची तारीख तर ठेवू ठरू दे. लग्नाची तारीख ठरली म्हणजे मग पाहता येते आपल्याला कोणता बँचो सांगायचा, काय घो घोडा कोणता सांगायचा, काय सांगायचं ते नंतर पाहता येते ना.
जा ना मग शांताराम भाऊच्या मागं लागा जसं, त्याशिवाय लवकर तारीख काढत नाही ते. बरं ते जरा बोला लवकर काढून घ्या ना, आता एप्रिल मध्ये करतो म्हणे ना, नाही सगळ्या तारखा बुक होऊन जायच्या आणि मग काही हॉल नाही भेटणार आणि काही नाही. लवकर काढून घ्या तारीख.
हो सांगा लागेल शांताराम भाऊले, म्हणा लागेल एकदाची पटकन लवकर काढून घ्या तारीख, कोणती आहे ती एक तारीख ठरवली म्हणजे मग आपल्याला बाकीचं हे करायला मोकळं होते ना. हॉल सांगता येते, काय घोडा गिडा सांगणं काय सांगणं ते बाकी सगळं मग करायला मोकळं होते माणूस.
ना मग जाऊ ना शांताराम काकाच्या घराकडे, चला ते घरीच असतील आता, चला.
चाल बरं बोलू आपण त्याले.
हे दोघं काय आले बा इथं?
का हो काका, तुम्ही तर आरामात बसले मस्त.
मग काय करतं, ऊन किती आहे पाय ना बाहेर, उन्हात जर फिरलं तर उन्हाचा फटका लागला तर कोण्या भावात जाईल, त्यापेक्षा बरं आपलं आतमध्ये बा. तुम्ही कसे काय आले बा? आणि ते झिंगूर काय म्हणते, दिमागले भारी चालवला पण ते ना.
काय आता सोंग घेता तुम्ही? हा तुमचा चला आहे ना ते, कोणी दिली त्याला आयडिया? तुम्हीच तर दिली.
जाऊ दे ना, जे झालं ते चांगलंच होत असते. या बसा बसा, काय म्हणतो होतं सांग.
काय म्हणतं म्हणजे काय तारीख गिरीख काढायची का नाही म्हटलं मग? काय जाऊ दे सगळ्या तारखा, मग काही हॉल नाही भेटणार काय नाही ना. एक तर साक्षगंधही नाही करायचं म्हणता तुम्ही, डायरेक्ट एकत्र सगळं करायचं म्हणता.
जाऊ दे ना, कुठं खर्चात पडत बसतं, एका एका होऊन जाते सगळं. एरी का आता तुमचं सगळं एकत्रित जुळलेलंच आहे ना तुमचं. मला तर वाटते बा एखाद्या मंदिरात जाऊन हारा टाकूनच याव.
तसं काही म्हणू नका हो शांताराम काका. बाबा गिबाला असा विषय काढायला तर ते बाबा तर बाबाला ते तेच पाहिजे. बाबा म्हणून बरा खर्च वाचते.
बरं आहे ना मग, खर्च नाही लागत ना का?
खर्चाचं काय करता, पण आता हेच दिवस आहे ना, आताच तर हे आहे, हेच तर दिवस असते शेवटचा. आता घोड्यावर बसून मिरवायला भेटते, सगळं काही अशी करायला भेटते ना. मग एकदा का लग्न झालं की मग तर उंदरासारखंच राहावं लागेल ना मले. एक तर मी तिच्या शब्दाच्या पुढे जात नाही, त्यामुळे तिनं परवानगी दिल्याशिवाय तर मला घराच्या बाहेर नाही पडता येणार.
हम्म थांब ना म्हणा, पाय ना लग्न होऊ दे एकदा. एकदा लग्न झालं की बरोबर व्यसन बसते तुम्हाला. एकदा लग्न होईल घे मजा करून म्हणा, मग तर काय, हे आणा ते आणा हे आणा ते आणाच लागते तुझ्या मागे. थांब बरं कर ना बा, तो म्हणा तुला जसं जंक्शन करायचं तसं कर बा. पण मी काय म्हणतो, ते पाहुण्याला मी लावला होता फोन, येणार आहेत ते. आणि तू आपल्या याला फोन लावतो बरं, छोटू महाराजाला फोन लाव आणि त्यांना बोलावून घे, काढून घेऊ मग आपण तारीख.
बरं ठीक आहे ना, लावतो ना मी फोन लगेच. आज आपण जास्त लांबणीवर नका टाकू, जरा ल- अलीकडची तारीख काढ जा.
अर्धा दे ना महाराजाला ते येऊ दे एकदा. महाराजांनी तारखा सांगितलं की मग पाहू आपण काय करायचं ते.
बरं ठीक आहे, लावतो मी त्याला फोन. फोन कायचा डायरेक्ट नाही तर गाडी घेऊन जातो ना, घेऊनच येतो त्याले.
हा तसं काही काम असलं तर एक कुठे जाणार नाही, जातो म्हणणार नाही लगेच. हा आता लग्नाची तारीख काढायची आहे तर लगेच म्हणते डायरेक्ट घेऊनच येतो म्हणते. हा ठीक आहे, ये मग त्यांना घेऊन लगेच काढून टाकू आपण तारीख. येतच असते, पाहुणे बी येणार आहे. असं म्हणता मग पाहुणे बा, पाहायची का तारीख? हो ठीक आहे, घ्या ना पाहून. एप्रिलमध्येच काढायचं ना आपल्याला? हो एप्रिलमध्ये असलं म्हणजे मग आपल्याला जरा तयारी करायला वेळ भेटते. पाहू अमोल महाराज, एप्रिलमधल्या कोणकोणत्या तारखा आहे ते सांगा.
मुलाचं आणि मुलीचं नाव काय? मुलाचं नाव भानुदास आहे, जन्मनाव त्याचं बालेश्वर आहे. मुलीचं नाव काय आहे बा?
मुलीचं नाव नैना आहे, पण आता तिचं जन्मनाव काहीतरी मला जरा आठवत नाही, सवरून आहे काहीतरी.
बरं ठीक आहे, थांबा. हम्म, तसं दोघांचं बी चांगलं आहे मस्त, गुण पण चांगले जुळतात. हम्म, एप्रिलमध्ये पहा आता चौदा तारीख आहे, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, त्यानंतर तीस तारीख पण आहे. बरं मग पहा मग आता याच्यातली कोणकोणती तारीख घ्यायची ते तुमच्या हिशोबाने पहा, तुम्हाला आता कोणती तारीख बरोबर वाटते ते. आता एप्रिलमधली तुम्ही चौदा तारीख सांगितली, पण आता चौदा तारीख तर जमणार नाही, कारण की त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे ना, मग मिरवणूक कार्यक्रम वगैरे ते राहते, त्याच्यानं कसं आहे ते त्यात दोन्ही दोन्ही हे जमणार नाही. दुसऱ्या मग तुम्ही अठरा पासून ते तेवीस तारखेपर्यंत, आणि ते तीस तारीख पण आहे नाही का? हो तेवीस तारखेपर्यंत आहे आणि ते चोवीस पंचवीस पण आहे, पण तेवीस तारखेपर्यंत तुम्ही का चांगला आहे जरा ते, ते पहा त्या हिशोबाने म्हणून राहिलो. कसं म्हणता मग पाहुणे बा, तुमच्या हिशोबाने सांगा आता कसं काय ते.
नाही मामा काय म्हणता? हम्म, अठरा ते तेवीस मध्ये कोणती पण तारीख काढली तरी काही हरकत नाही, आपल्याला तर काही अडचण नाही तशी. पहा मग पाहुणे बा, तुमच्या हिशोबाने सांगा मग कोणती तारीख ते चालते, आम्हाला काही हरकत नाही. याच्यातली कोणती एक सांगा.
आम्हाला पण अठरा ते तेवीस मधली कोणती तारीख चालते, तुमच्या हिशोबाने सांगा, तुम्ही सांगा ना तुमच्या हिशोबाने.
नाही हो तसं नाही ना, तुम्ही मुलावाले आहे ना, मुलावाल्याचा ऐका नाही, मुलावाल्याचा मान पहिले असते.
मुलावाल्याचं काय आहे आता, मुलीवाल्याचं पार्ट जड आहे, त्याच्या मनाने घ्या लागते. सांगा ना तुमच्या मनाने सांगा ना.
नाही हो तसं नाही ना, आमच्या मनात बा, आमच्या मनात तसं काही नाही, तुमच्या यांनी सांगा. हम्म हे तुम्ही सांगा तुम्ही सांगा कन्या कन्या दिवस घालवते वाटते हे. नाही तर नाही कधी कधी आडून घेते तर, नाही नाही आता लगे एकमेकावर लोटू राहिले तर.
जाऊ द्या, आपल्यालाच करावं लागेल काहीतरी. कंदील आबाजी पाहुणे बा, मी काय म्हणतो,
पाय ना रे शांताराम, मी म्हटलं सांगा बा तुमच्या हिशोबाने, तर ते म्हणते तुम्ही सांगा म्हणते.
हो ते जाऊ द्या, मी काय म्हणतो तुमच्या दोघांचंही राहू द्या, आपण आपल्या प्रेक्षकाला विचारू. प्रेक्षक सांगतील ना कमेंट करून, प्रेक्षक कमेंट करून सांगतील ते तारीख आपण ठरवून टाकू. ठीक आहे ना, काय हरकत नाही, चालेल हो आम्हाला तसं बी. बरं मी काय म्हणतो मंडळी, कसं आहे माहिती का, लग्नाचं काम लय नाजूक असते. एकमेकाचा मानपान करण्यात किंवा एकमेकांना मोठेपणा देण्यात देण्यात कधी कधी वाद पण निर्माण होते, भांडणावर पायी येत असते. म्हणून आता कसं आहे माहिती आहे का, याच्यातून आता तुम्हालाच निपटावं लागते बरं. त्यामुळे तुम्हा सर्वांना विनंती आहे की अठरा एप्रिल ते तेवीस एप्रिल याच्यामधली कोणतीही तारीख तुम्हाला योग्य वाटते ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. ज्या तारखेच्या जास्त कमेंट येतील ते तारीख आपण ठरवून टाकू. ठीक आहे, मग कमेंट करून सांगायला विसरू नका. चला बघा आता पुढे काय होते ते. ठीक आहे, मग समजलं का कंदील आबाजी पाहुणे बा? आता आपले प्रेक्षक लोक जे आपले चाहते आहेत जे कमेंट करून सांगतील का नाही ती तारीख आपण ठरवून टाकू.
काय हरकत नाही ना.
चला लागा मग तयारीले. आता आपल्याला माहित तर झालं अठरा ते तेवीस याच्यामध्ये दरम्यान आहे आपलं लग्न, त्यामुळे आपल्या तयारीला लागा तुम्ही. आता तारीख आपल्याला उद्या समजतेच.
अरे भानुदास काय म्हणतो, लग्नाची तारीख निघाली म्हणते.
हो काढली तारीख, फक्त आता एक फिक्स करायची राहिली. आता अठरा ते तेवीस आहे एप्रिल मधल्या, तर त्या तारखामधली एक आता ते कमेंट करतील चाहते लोक आपले, तेव्हा मग ठरवलं ते कोणती तारीख आहे ते.
बरं आहे ना मग, आता काय आहे बाबा, आता राहिलेच किती दिवस बे. आणि मी काय म्हणतो, ते आपला झाबरू झाबरूले फोन करून सांगायला होतं ना, त्याचे तिकडे ड्युट्या चालू आहे का ते, नाही तर त्या दिवशी नेमकी सुट्टी नाही राहणार त्याले.
हो रे, ते तिकडे लय लंबा गेला म्हणजे तिकडे कोकणात आहे म्हणते.
हो ना, त्याला एक केस आली म्हणते चांगली, त्यामुळे गेला बा तिकडे, ते रायगड जिल्ह्यात आहे तिकडे रोहा म्हणून.
हा बरोबर आहे रे, रोहा तालुका आहे ना ते, ते तिकडे पेन पनवेलच्या तिकडे आहे. बरोबर आहे रे, आपले विजूभाऊ होते ना तिकडं. त्याला पहिले फोन करून सांगा लागेल बुवा, नाही तर तिकडं जर अटकला ते तर मग इकडं येणार नाही.
नाही रे, तू या लग्नाला येणार नाही असं होईल का? तू फक्त सांगून दे त्याले, म्हणजे मग ते बरोबर त्या तारखेला बरोबर सुट्टी ठेवते.
थांब ना, आता सांगतो त्याला फोन करून, अठरा ते तेवीस तारखेच्या दरम्यान आहे म्हणून, बरोबर मग ती तयारीत राहते.
हा बोल रे भानू, काय म्हणते, तारीख गिरीख काढली का रे लग्नाची?
लग्नाची तारीख ठरायला आली ना आता, अठरा ते तेवीस एप्रिल महिन्याची अठरा ते तेवीस या दरम्यान आहे भाऊ. आता एक ठरणार आहे ती तारीख, पण तू पाहिजे बरं सुट्टी गिट्टी भेटली पाहिजे, म्हणजे सुट्टी म्हणजे दोन चार दिवस आधीच यायला लागते तुले.
काय हरकत नाही ना भानू, मी येतो दोन तीन दिवस आधीच येतो, काय टेन्शन नको घेऊ तू. बरं मी काय म्हणतो मग, ये ना जरा इकडे कोकणात फिरायला ये ना, इकडलं वातावरण एक नंबर आहे ना. आता आम्ही आहो इकडे तोपर्यंत ये.
तिकडे का नाही रे का काय आता फिरायला कुठं आता नंतर जाता येते ना.
नंतर काय लग्न झाल्यावर मग काय तू आमच्या येतं का? मग तू तुझ्या याच्यात राहशील तुले का? ये ना जरसा दोन चार दिवस मस्त राहता ते सोबत सोबत. इकडे आता रूम आहे आपली, सगळं आहे, काही टेन्शन नाही आहे. ये ना इकडे काय तुला काय सामान गिमान घ्यायचं असलं ते घेता येते, कपडे गिपडे बी मस्त भेटते ना, सूट गुट इकडं.
तसं म्हणतं का? हो या वाटते का तिकडं, पण का मला का तिकडं काही माहिती नाही ना.
मी काय म्हणतो, ते मला विजूभाऊचा फोन आलता, ते इकडे राहिलेले आहे ना, येतो म्हणे बा इकडे यायचं आहे म्हणे, त्याला कोणाच्या तरी भेटीला यायचं आहे म्हणे. मग विचारून पाय ना, ते येत असतील तर ये ना मग त्याच्यासोबत. त्याच्यासोबत चाललंय या. मग इथं आल्यावर तर टेन्शन नाही, इथं तर मी आहे, मग तू काय टेन्शन नको घेऊ.
बरं ठीक आहे, पाहतो ना मी विजूबाला विचारून, जमलं तर येईल मग.
जमलं तर नाही, ये नक्की तू ये, कारण आता सध्या तर वेळ का वेळ भेटायला भेटते, नंतर काय. ये मग लवकर हा.
बरं काय हरकत नाही ना, येतो येतो.
बरं ठीक आहे, ठेवू मग.
बरं ठेव, मी येतोच, तुला फोन करतो तिकडे येणार असलं की.
काय म्हणते भानू, काय म्हणते झाबरू, काय म्हणते?
ते विजूभाऊ येऊ राहिले म्हणजे तिकडे कोकणात ये म्हणते, त्याच्यासोबत तिकडे फिरायले.
जा ना मग, ये ना फिरून.
बरं पाहतो ना, जातो मग. तिकडून काही सामानही आणता येते, नैना नैनासाठी बी काही घेता येते मस्त तिकडे, मस्त चांगलं चांगलं सामान भेटते ना. चला बा मंडळी, जरा यावं म्हटलं कोकणात फिरून येतो बा आम्ही. कोकणातली माणसं खूप प्रेमळ आहे म्हणते, पाहू आता तिकडे गेल्यावर समजते बा. बरं मी काय म्हणतो, तुम्ही आपल्या ते तारखेचं विसरू नका, तारीख कमेंट करायला विसरू नका बरं. आणि हो मंडळी, सर्वात महत्त्वाचं एक सांगायचं म्हणजे टिचर टकाटक हे आपल्या या कॉमेडी व्हिडिओचा बादशाह आहे. त्यांची बरोबरी आम्ही तर काय कुणीच करू शकत नाही. तुम्ही तर टीचर टकाटकचे फॅनच आहात, पण आम्ही टीचर टकाटकचे फॅन असूनही टीचर टकाटकचे राऊत गुरुजी यांना आम्ही आमचे गुरु मानतो आणि त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच आम्ही हे व्हिडिओ बनवत आहे. आणि तुम्हाला तर माहीत आहे, शिष्याने कितीही धावपळ केली तरी तो गुरुच्या समोर जाऊ शकत नाही. त्यामुळे टीचर टकाटकची बरोबरी करण्याचा विचारही आमच्या मनामध्ये येणार नाही. हो, तुमच्यापैकी काही जण तर आत्ता टीचर टकाटकमध्ये जुळले असतील, पण आम्ही तर जेव्हापासून हा जावाई बुवा एपिसोड आहे तेव्हापासून आम्ही टीचर टकाटकशी जुळलेलो आहोत आणि त्यांच्यापासूनच प्रेरणा घेऊन आम्ही हे आमचे चार विचार इतरांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. बस इतकंच. या टीचर टकाटकविषयी आमच्या मनात कुठल्याही प्रकारचा अनादर नाही हे आम्ही इथे सांगू इच्छितो. म्हणून टीचर टकाटकप्रमाणेच आमचेही चार विचार तुम्ही बघावे एवढीच विनंती करतो आणि हा व्हिडिओ इथेच संपवतो. आधीच्या व्हिडिओला कमेंट करणारे रवी भाऊ कांबळे, मिलिंद भाऊ टाकसांडे, महाकाली भक्त आशिष भाऊ रंदाई, कृष्णा भाऊ सोळंके, साहिल भाऊ बोबडे, त्याचबरोबर आपले उमेश भाऊ आणि गुणवंत भाऊ गीते या सर्वांना आपले विचार आवडल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. चला मग भेटू आता उद्या संध्याकाळी पाच वाजता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि हो, कमेंट करून सुद्धा सांगा. त्याचबरोबर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आता उद्या संध्याकाळी पाच वाजता.